नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न घेणार आहोत. याआधी देखील मित्रांनो हे प्रश्न परीक्षेला विचारले आहेत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, राज्यात डॅश डॅश या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात. ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहेत, त्यापैकी याचे उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी याचे उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 भारताचा महान्यायवादी हा भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना डॅश डॅश या वर्षी भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. ऑप्शन आहेत 1996, 1997, 1998, 1999. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 1998चा भारतरत्न हा सर्वोच्च किताब डॉक्टर APJ Abdul Kalam यांना दिला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश या दिवशी भारत संयुक्त राष्ट्र संघटनेचा सभासद झाला होता. डॅश डॅश या दिवशी भारत संयुक्त राष्ट्र संघटनेचा सभासद झाला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 30 ऑक्टोबर 1945ला भारत संयुक्त राष्ट्र संघटनेचा सभासद झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 आचार्य विनोबा भावे हे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत प्रधान गटातील डॅश डॅश शिधापत्रिका धारकांना किती अन्नधान्य मिळते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 प्रति व्यक्ती 5 किलो धान्य मिळते. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 7 नंबर, पेशीचा शोध लावणारे शास्त्रज्ञ कोण आहेत? पेशीचा शोध लावणारे शास्त्रज्ञ कोण आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, रॉबर्ट हुक यांनी पेशींचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दंतचिकित्सक कोण डॅश डॅश वापरतात? दंतचिकित्सक कोणता आरसा भिंग वापरतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, अंतर्वक्र आरसा वापरला जातो. अंतर्वक्र आरसा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, साठवणीच्या बटाट्यांना मोड येऊ नये म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा करतात? ऑप्शन आहेत अल्फा किरण, गॅमा किरण, क्ष किरण आणि बीटा किरण. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, गॅमा किरणांचा मारा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म शताब्दी वर्ष काय म्हणून ओळखले जाते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्म शताब्दी वर्ष काय म्हणून ओळखले जाते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, सामाजिक न्याय वर्ष म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, अगदी अलीकडील काळात कोणत्या देशाने आपल्या नाण्याचे फार मोठ्या प्रमाणात अवमूल्यन केले? कोणत्या देशाने आपल्या नाण्याचे फार मोठ्या प्रमाणात अवमूल्यन केले? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, चीन. चीनने केले होते. पुढचा प्रश्न, 2015च्या राष्ट्रकुल स्पर्धेत पदक तालिकेतील भारताचा क्रमांक कितवा आहे? 2015च्या राष्ट्रकुल स्पर्धेत पदक तालिकेतील भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, 5वा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इंटरनेटचे पूर्ण रूप सांगायचे आहे. इंटरनेटचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, इंटरकनेक्टेड नेटवर्क असा फुल आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट कंपनीच्या CEO पदी नुकतीच कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड झाली आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, सत्या नाडेला. सत्या नाडेला यांची निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्व बँकांच्या चेकवरील आयकर नंतर कशाच्या मदतीने वाचतात? सर्व बँकांच्या चेकवरील आयकर नंतर कशाच्या मदतीने वाचतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, MICRच्या मदतीने आयकर वाचला जातो. पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात लागू करण्यात आलेला सेवा हमी कायद्याचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्रात लागू करण्यात आलेल्या सेवा हमी कायद्याचे उद्देश किंवा वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, म्हणजेच प्रशासकीय कामामध्ये गतिमानता व पारदर्शकता आणणे, जनतेला विहित कालावधीत सेवा उपलब्ध करून देणे, एखादी सेवा मिळाली नाही तर संबंधितांविरुद्ध दंडाची तरतूद, ही सर्व उद्दिष्टे सेवा हमी कायद्याची उद्दिष्टे आहेत. पुढचा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक कोण आहेत? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक. पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र डॅश डॅश या विभागात तर सर्वात कमी वनक्षेत्र डॅश डॅश या विभागात आहे. ऑप्शन आहेत नागपूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर, औरंगाबाद, औरंगाबाद, नाशिक. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, नागपूर, औरंगाबाद. महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र नागपूर या विभागात आहे आणि सर्वात कमी वनक्षेत्र औरंगाबाद या विभागात आहे. पुढचा प्रश्न.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे, ग्रामसभेच्या बैठका बोलवण्याची जबाबदारी कोणाची असते? ग्रामसभेच्या बैठका बोलवण्याची जबाबदारी कोणाची असते? ऑप्शन आहेत ग्रामसेवक, सरपंच, तहसीलदार, गटविकास अधिकारी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.